जय श्रीराम मित्रांनो, पाहताय अशा प्रकारची गाय खरेदी करायची असेल तर अली डेअरी फार्म यांच्याकडे या गाई उपलब्ध असतात. अली भाई, आज किती आहेत आपल्याकडे?
हा. हा, सहा गाई आहे.
सहा गाय. सर्वात प्रथम तुमचा नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याऐंशी बेचाळीस साठ.
अली भाई, किती गाय असतात तुमच्याकडे?
दहा पंधरा जसे मा कस्टमरची डिमांड असेल त्या त्याप्रमाणे गाय आणतो आपण.
हा, ही एक नंबरची गाय आहे. काय दर लावला हिचा?
ती सांगेल एकसष्ट हजार रुपये.
व्यवहारात बसल्यावर दुधाची काय क्षमता आहे?
होईल कमी जास्त. आणि एकदम दूध दहा लिटर, पाच पाच लिटर दूध देते दोन्ही टायमाला.
खाली काय कालोड आहे का?
कालोडे, एकदम शांत स्वभावाची, शांत स्वभावाची गाय आहे. नो टेन्शन, पिळायला याला त्याला एकदम कसंही बसा काही करा, शांत आहे एकदम. एक
किंमत काय होईल म्हणले फायनल?
अठ्ठावन्न पर्यंत देऊ.
अठ्ठावन्न पर्यंत येत आहे.
हो, खाली कालोड आहे,
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर पहा, गाय खाली कालोड आहे.
जातीला बी चांगली आहे. पूर्ण एक कलर आहे.
काशीचा आकार पाहून घ्या, सडाचा अंतर पहा आणि गाय खरेदी करा. ही एक नंबरची गाय. फायनल काय होईल म्हणले?
अठ्ठावन्न हजार रुपये.
ओके मित्रांनो, पाहता ही दोन नंबरची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉल करू शकता. अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदीसाठी नंबर दिलेला आहे स्क्रीनवर. दुधाची काय क्षमता आहे म्हणजे अली भाई?
आता चालू दूध दहा लिटर आहे, पण दुधाची कॅपॅसिटी बारा तेरा लिटरची मोठ्या मापाची गाई आहे.
दहा लिटर चालू दूध आहे. पाहताय मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या गायचा. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि खाली पण कालोड आहे.
खाली सुद्धा कालोड आहे. पाहताय, दुधाची शंभर टक्के खात्री दिली जाते, त्यामुळे संपर्क करून गाय खरेदी करा.
एकसष्ट हजार रुपये किंमत सांगतो.
पासष्ट हजार सांगतात.
हो, दुधीचे सहा सहा लिटर दूध चालू आहे.
दुधाची काय क्षमता आहे याची?
शंभर टक्के बारा लिटर दूध देईल.
बारा लिटर दूध देईल.
हम्म.
पाहताय मित्रांनो, गायचे काशीचा आकार, सडाचं अंतर आणि गायची क्वालिटी पहा. खाली काय कालोड आहे का?
कालोड आहे खाली.
फायनल काय होईल सर?
एकसष्ट हजार रुपयाला देऊ फायनल आपण.
क्षमता काय म्हणले?
बारा लिटर.
बारा लिटर क्षमता आहे.
हो, शांत स्वभावाची गाय आहे एकदम, म्हणजे असं नो टेन्शन.
पाहताय मित्रांनो, दुधाचं मोजमाप करून ही गाय खरेदी करू शकता मित्रांनो.
हो,
अरे भाई, तीन नंबरची गाय काय सांगता यायचं?
तिचे साठ हजार रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता आहे?
दूध दहा लिटर.
दहा लिटर क्षमता आहे, दोन टायमाचं मिळून.
हो हो,
स्वभावाला शांत आहे का?
एकदम शांत.
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी. अली भाई, तीन नंबरची गाय आहे, काय सांगता यायचं?
हिचे एकसष्ट,
अली भाई, ही तीन नंबरची गाय आहे, काय सांगता यायचं?
हिचे अठ्ठावन्न हजार रुपये.
अठ्ठावन्न हजार सांगताय.
हां, नाही पंचावन्न हजार रुपयाला देऊ.
फायनल पंचावन्न हजाराला.
हो, दूध दहा लिटर दूध आहे.
दुधाची काय क्षमता?
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे, बिगर भाल्याची.
पिळायला बिगर भाल्याची. हा,
दूध किती आहे म्हणले फायनल?
दूध दहा लिटर चालू, नऊ दहा नऊ दहा देते.
मित्रांनो, काही खरेदी करायची असेल तर किंमत सांगितलेली, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अशी शांत स्वभावाची गाय पाहताय, कसल्याही प्रकारची हालचाल नाही. गाय कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आली बाई, ही पंचावन्न हजारात फायनल देत आहे ना?
हम्म. हो, एक दूध दहा लिटर बिगर भाल्याची पिळायला.
दुधाची काय क्षमता आहे हिची? शांत स्वभावाची.
हो, एकदम शांत स्वभावाची.
पाहता मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. ही तीन नंबरची गाय आहे आणि दुधाचे मोजमाप करून दिले जातं इथे वेलेल्या गायचं. महाराष्ट्रात कुणीही दुधाचं मोजमाप करून देत नाही. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून गाय खरेदी करा. पाहता मित्रांनो, गायच्या काशीचा आकार पहा. गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून गाय खरेदी करा. अली बाई, चार नंबरची गाय आहे, काय सांगता याचं?
हे चार दात कारवडे, खाली कालवडे आणि नऊ लिटर दूध मोजून घ्यायचं.
हा, नऊ लिटरची खात्री देत आहे.
हो, साहिवाल जाती म्हणजे कालवडे, चार दात कालवडे, दूध नऊ लिटर आहे.
दुधाची काय क्षमता आहे?
छोडवाची
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी. केवढ्याला द्यायची
ही पासष्ट हजार रुपये आपण किंमत ठेवलेली हिची.
फायनल?
फायनल आपण एकसष्ट हजार रुपये मध्ये येणार आहे.
अरे बाई, या गायचं काय सांगताय?
पासष्ट हजार रुपये किंमत सांगतो, एकसष्ट हजार रुपयेपर्यंत देऊ.
फायनल काय होईल?
चार दात कारवड आहे.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
दूध नऊ दहा लिटर चालू आहे आता.
खाली काय आहे?
कालवड आहे खाली,
पाहताय मित्रांनो गायची क्वालिटी.
कालवड लय प्युअर आहे का
जात कोणती ही?
ही साहिवाल आहे, प्युअर साहिवाल बच्चा आहे.
पाहताय मित्रांनो क्वालिटी पहा आणि गायचा काशीचा आकार पहा. गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. फायनल काय होईल हिचं?
एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजारात तुम्हाला गाय उपलब्ध आहे मित्रांनो. पाहताय दुधाची काय क्षमता आहे हो?
नऊ लिटर दहा लिटर चालू आहे आता. नऊ दहा नऊ दहा निघताय. चार दात कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या येताल आहे का?
हो,
पाहता मित्रांनो, ही गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. चार नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहता मित्रांनो गायचा काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा, सडाचं अंतर पहा आणि गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. अरे बाई, ही पाच नंबरची गाय आहे, काय सांगता याचं?
हिचे पासष्ट हजार रुपये सांग. सहा दात कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे, फुल मोठ्या मापाची.
फायनल काय होईल?
फायनलीचे त्रेसष्ट हजार रुपये.
त्रेसष्ट हजारात देत आहे. दुधाची काय क्षमता आहे याची?
दूध तेरा चौदा लिटर दूध देईन. मोठ्या मापाची कालवड आहे आणि प्युअर जातीला पण प्युअर आहे.
मोजमाप करून देत आहे?
हो, गाभण आहे आता.
गाभण आहे का?
हा, पंधरा दिवस टाइम आहे.
पाहताय मित्रांनो, पंधरा दिवस टाइम आहे गाईला आणि शांत स्वभावाची आहे. त्यामुळे आता सध्या अंगाची आणि सडाची खात्री दिली जाते आणि वेल्यानंतर दुधाची शंभर टक्के खात्री दिली जाते. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल किंवा बुकिंग करायचं असेल तर लगेच संपर्क करू शकता. फायनल काय होईल म्हणले?
त्रेसष्ट हजार रुपये.
अंदाजे काय होईल दुधाचं?
दूध बारा तेरा लिटर दूध देईन. मोठ्या मापाची कालवड आहे ती.
पाहताय मित्रांनो, संपर्क करून ही पाच नंबरची गाय खरेदी करा. पण तुम्हाला त्रेसष्ट हजारात गाय उपलब्ध आहे. फक्त त्रेसष्ट हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे आणि मोठ्या मापाची गाय खरेदी करायची असेल तर क्वालिटी पाहून घ्या, स्वभाव पहा आणि पंधरा दिवस टाइम आहे गायला. काशेचा आकार पहा, सडाचा अंतर पहा. गाय खरेदी करायची असेल लगेच कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा. पाच नंबरची गाय आहे. अरे भाई, सहा नंबरची गाय आहे, काय सांगता याचं?
हिची आपण पंचावन्न हजार रुपये किंमत ठेवलेली.
पंचावन्न हजार किंमत ठेवली.
वीस दिवस बाकी आहे तिला व्यायला.
हा,
आणि प्युअर गिरमध्ये गाई आहे.
वीस दिवस बाकी आहेत का?
हो.
प्युअर गिरमध्ये.
हो.
फायनल काय होईल म्हणले?
आपण त्रेपन्न हजार रुपयाला देणार हिला.
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी, त्रेपन्न हजारात ही गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
मोठ्या मापाची गाई आहे, दुसऱ्या व्यताला आहे. त्रेपन्न हजार रुपयाला आपण देणार आहे.
दुधाची काय क्षमता आहे आली बाई?
दूध बारा तेरा लिटर दूध देईल.
पाहता मित्रांनो, सहा नंबरची गाय आहे, बारा ते तेरा लिटर दुधाची क्षमता आहे.
वीस
कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. फायनल काय म्हणले किंमत?
त्रेपन्न हजार रुपये.
ओके. अंदाजे दूध किती देईल?
दूध बारा लिटर दूध देईल.
ओके. अरे भाई, हा बुल विक्री करायचा तुम्हाला, या बुलची काय खासियत आहे?
हा ब्लड लाईनचे ब्लड लाईनचा बुल आहे.
हा
याच्या फादरचं नाव केशरिया आणि आईचं नाव टोका थ्री नाईन्टी सिक्स. आपण यूट्यूबवर पाहू शकता.
हा
याची अठरा एकोणीस वीस लिटरची कॅपॅसिटी. सा सहा दातच बोले हा.
फायनल चालू आहे कामाला आता?
हो, चालू आहे.
काय होईल याचं फायनल?
याची एक लाख एकावन्न हजार रुपये किंमत ठेवलेली आहे आपण.
मी दीड लाख रुपये साधारण.
हो, प्युअर काबरामध्ये आणि ओरिजिनल गिर आहे.
पाहताय मित्रांनो, साईज पहा, ब्लड लाईनच आहे ना?
हो, केशरिया, याच्या वडिलांचं नाव केशरिया आहे.
पाहताय मित्रांनो, असं बुल खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मोठी साईज आहे.
स्वभाव कसं काय याचा?
स्वभाव तापटच आहे आणि तापटच पाहिजे बोल, मग शांत असून काय उपयोग आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा बुल खरेदी करायचा असेल तर लगेच संपर्क करू शकता. साईज पाहून घ्या.
पूर्ण माझ्या हाईटपेक्षा जास्त आहे जवळजवळ.
पाहताय, ब्लड लाईनचा बुल आहे. खरेदी करायचा असेल तर लव लगेच संपर्क करा. टेस्टिकल पाहून घ्या, साईज पहा आणि कॉन्टॅक्ट करा. किती द्यायचा फायनल?
एक लाख एक्कावन्न हजार रुपये.
ओके. अली भाई, हे एच एफचं काय सांगताय?
हां, एच एफचे आपण सत्तर हजार रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
फायनल पासष्ट हजार रुपये देऊ. दुसऱ्या वेताला आहे, बावीस लिटर पिळलेली.
हा, दुधाचे काय क्षमता? बावीसची आहे का?
हो, बावीसची क्षमता आहे.
किती दिवस बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस घेईल अजून.
ओके. फायनल काय होईल म्हणले?
पासष्ट हजार रुपये.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. अली भाई यांच्याकडे आज एच एफ गाय सुद्धा उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहताय काशी झाकर. अली भाई, काळे एच एफचं काय सांगताय?
तिचे एकसष्ट हजार रुपये सांगतो.
एकसष्ट हजार सांगताय. यावरात बसल्यावर दुधाची काय क्षमता आहे?
होईल का म्हणजे आता. वीस लिटरची.
खात्री देत आहे?
हो, जर्सीमध्ये वीस लिटर दूध देईल.
पाहतो,
अजून पंधरा ते वीस दिवस बाकी येईल.
वीस दिवस बाकी आहेत का?
हो.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. अशा स्वरूपाची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. किंमत काय म्हणले फायनल?
त्रेसष्ट सांगतो, साठ पर्यंत देऊ.
ओके. दुधाची काय क्षमता?